श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि सकाळ सकाळी सुरुवात झालेली आहे. तशी आज सकाळी थोडी लवकरच उठलेली होती इतर दिवसापेक्षा, कारण की आज पुण्यातला पंधरा दिवसानंतरचा हा शेवट ही शेवटची सकाळ असेल किंवा एका आठवड्याची नंतरची ही शेवटची सकाळ असेल, मे बी माहिती नाही अजून. परंतु आज मला पूर्ण देवघर साफ करून घ्यायचं होतं. दोन तीन दिवसापासून म्हणत होती की नाही काही साफ करत नाही, असंही नाही तरी गावाला जायचं आहे, तिकडून आल्यानंतर बघून घेऊ असं म्हणून, परंतु ते बघायला डोळ्यांनी बघायला योग्य वाटतच नाही. आणि तिकडनं आल्यानंतरसुद्धा ते आपल्यालाच आवरावं लागेल. त्याच्यामुळे पूर्ण घरातलं सगळं आवरून गेल्यानंतरच मग ते आपल्यालाही बरं वाटतं आणि तिकडं गेल्यानंतर आपल्यालाही मनाला थोडं सॅटिस्फॅक्शन वाटत असतं की नाही आपल्या घरामध्ये आवरलेलं आहे आणि ते तसं असेलच. त्याच्यामुळे आज देव क्लीन करून घ्यायची होती. दोन दिवसापासून म्हणत होती की देव क्लीन करायचे, पूर्ण देव क्लीन करून घ्यायचे असं म्हणून. तर ते चांदीचे देव असो किंवा पितळीचे देव असो, त्यांना मेंटेन करणं, कुठल्याही धातूचे असो त्यांना मेंटेन करणं तेवढं इम्पॉर्टंट पण असतं. आणि जसं आपण आंघोळ करत नाही, जसं आपण आपलं स्वतःचं मेंटेन करत नाही सगळ्या गोष्टी, त्याचप्रमाणे देवांचीसुद्धा तशीच गोष्ट असते. नाहीतर आपल्यालासुद्धा दिवसभर त्या देवघरामध्ये बघायची इच्छा होत नाही किंवा मग संध्याकाळीसुद्धा देव दिवे लावण्याची इच्छा होत नाही किंवा देवपूजा करायची इच्छा होत नाही.
आठ दिवस झाले, दहा दिवस झाले की देवांना स्वच्छ करावे लागतात. तर मी आज पूर्ण देव आणि देवाचे जेवढेही भांडे होते तेवढे सगळे स्वच्छ करून घेतले. म्हटलं जरी उद्या आपल्याला जायला गावाला निघायचं आहे तरीसुद्धा आज करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि आईसुद्धा पहिल्या दिवशीच राज म्हणजे भाऊ तिला पोचून गेला होता, तर म्हटलं आई पण मदतीला आहे, थोडंसं दुपारून आईही सगळं करू लागेल. तर सकाळी लवकर उठून पहिले देवपूजा हे माझं मस्ट टार्गेट असतं आणि देवपूजा केल्यानंतरच दुसऱ्या कामांनासुद्धा मन लागत असतं आणि दुसऱ्या काम कामं करायलासुद्धा इच्छा होत असते. त्याच्यामुळे मग इथं पूर्ण देव मी सगळे क्लीन करून घेतले आणि देव क्लीन करता करता आणि पूर्ण देवांचं सगळं आवरता आवरता मला कंप्लीट पावणे दोन तास लागले. आणि ते लागतंच, प्रत्येकालाच लागतं, मलाच नाही तर प्रत्येकाला लागतं. ज्या दिवशी आपण वरवर फक्त देवांना आंघोळ घालत असतो आणि देवपूजा करत असतो त्या दिवशी हार्डली पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपली देवपूजा होऊन जाते. परंतु जर आपल्याला ज्या दिवशी पूर्ण देवांची साफसफाई करायची असते, म्हणजे देव क्लिनिंग करायचे असतात, तर दोन तास दीड तास कुठे जात नाही. आणि मलासुद्धा असेच पावणे दोन तास लागून गेले. आणि प्लीज आजूबाजूला कुठे काही आवाज येत असेल तर तो आवाज इग्नोर करा, फक्त माझ्या आवाजाकडेच तेवढं लक्ष लक्ष द्या, ही एकच रिक्वेस्ट आहे. कारण की मी व्हिडिओ घरी व्हिडिओचं जे व्हॉइस ओव्हर आहे हा घरी न देता थोडं बाहेर मी व्हॉइस ओव्हर देत आहे, त्याच्यामुळे आवाजामध्ये थोडी शांतता राहणार नाही, शांततेचा भंग होईल. कारण इथं खूप जोरदार असा पाऊस सुरू आहे. तो पाऊस कुठे सुरू आहे, काय सुरू आहे हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. त्याच्यामुळे माझा नेक्स्ट व्हिडिओ असो किंवा हा व्हिडिओ असो पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. आणि आतापर्यंत तुम्ही माझे जेवढे व्हिडिओ पूर्ण बघितलेले आहेत, सबस्क्राईब केलं असेल त्याबद्दल तुम्हाला खरंच खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि इथं मी जे कुंकूपात्र होतं ते कुंकूपात्र पण मेंटेन करत असते, नाहीतर त्याला पूर्ण काळापणा येऊन जातो. आणि तो कुंकूपात्र जे आपलं असतं, हळदी कुंकूचं पात्र असतं, त्याच्यामध्ये पूर्ण भरून घेतलं ते ते रिकामं ठेवत नाही सहसा. त्याच्यामध्ये जे आपलं हळदीचं हळद असते, सुवासिनीचा हळद कुंकू असतो, तो भरूनच ठेवावा लागतो. तर मग त्याला पण भरून घ्यायचं होतं. आणि एक मनाला वाटतही होतं की उद्या आपल्याला निघायचं आहे आणि उगाचच आपण दोन तास इथं वेस्ट करत आहोत. परंतु नाही, ते करणंसुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट असतं, नाहीतर तिकडनं आल्यावर आपल्या मनालासुद्धा योग्य वाटत नाही. आणि आपण तिकडून ट्रॅव्हलिंग जरी करून आलेलो असतो, दुसऱ्या दिवशी पण काम करायची इच्छा होत नाही. परंतु या गोष्टी करणं तेवढं भाग पाडत असतं आपल्याला.
आणि बघा, आपण लाखोचं जरी घर बांधलं, करोडोचं घर बांधलं, करोडोचं घराचं कन्स्ट्रक्शन केलं, खूप मोठा बंगला राहिला, जर त्या करोडोच्या घरामध्ये जर लोकच नसतील, फक्त चार भिंती असतील, तर त्या घराला घर पण राहत नाही.
म्हणून म्हटलं मग जातो जरी आहोत तरी घर आपलंच आहे आणि ते आपलं स्वतःचंच आहे, तर ते करणंसुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे.
त्याचप्रमाणे सुद्धा सुरुवातीला मी जे दाखवलं तुम्हाला, जे रिकामं देवघर दाखवलं, तर रिकामं देवघर दाखवण्याचा माझा इंटेन्शन हा एकच होता की जर घर देवघरामध्ये आपण कितीही देवघर सु सुंदर बनवलं, कितीही छान देवघर बनवलं, पण देवघरामध्ये जर आपण देवच ठेवले नाही, फक्त रिकामं देवघर ठेवलं, तर त्या रिकाम्या देवघराला कुठलाही इम्पॉर्टन्स राहणार नाही, कुठलंही महत्त्व राहणार नाही. म्हणून देवघरामध्ये फक्त एक देवाचा एक फोटो, तसबीर जरी राहिली, काही दोन तीन मूर्ती जरी राहिल्या, तरी त्या देवघराला देवपण येतं, देवघराला देवपण येतं, घराला घरपण येतं. म्हणूनच ह्या गोष्टींमागे सुद्धा याचं एक शास्त्र आहे, याचं एक अध्यात्म आहे की घरातलं दे माणसं जसे घरामध्ये असले पाहिजेत तसेच देवघरामध्ये सुद्धा देवघर असले पाहिजे, देवघरामध्ये देव असले पाहिजे, जेणेकरून आपल्या देवघराला सुद्धा सुंदर असं सुशोभीकरणसुद्धा होऊन जातं आणि देवघरसुद्धा छान दिसत असतं.
तर असो, माझं फक्त उद्देश हा एकच होता, देवघराबद्दल असो किंवा मग घरातल्या आवरण्याबद्दल असो, तर जर आपण आळस म्हणजे आळशीपणा केला, जर आपण आळस केला तर पुढे जाऊन ते कामसुद्धा आपल्यालाच करावं लागणार असतं. म्हणून ज्या त्या वेळेला काम ते त्याच वेळेला करून घेतलेलं इम्पॉर्टंट असतं. तर अशा प्रकारे माझी सुंदर अशी पावणे दोन तासानंतर माझी छान अशी देवपूजा झालेली आहे आणि खूप छान प्रसन्न वाटत असतं मनाला.
आणि आज पूर्णच गडबड होणार हो गडबड होणार होती, कारण तुम्हालाही माहिती असेल ज्या दिवशी आपल्याला चार पाच दिवसासाठी असो की खूप जास्त दिवसासाठी असो गावाला जायचं म्हटलं म्हणजे घरातलं पूर्ण रिकामं करून जावं लागतं. फ्रीज वगैरे ज्या काही वस्तू असतील, पिठं वगैरे असतील, बाजरीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ असो किंवा मग कुठलंही एक्स वाय झेड कुठलंही पीठ असो, तर ते पीठ आपल्याला फ्रीजमध्ये घालून जावं लागतं. जे फ्रीजमध्ये अनवॉन्टेड वस्तू असतील त्या वस्तू बाहेर काढाव्या लागतात. नाही म्हटलं तरी प्रत्येक लेडीजच्या ह्या वस्तू असतातच आणि त्या वस्तूसुद्धा तेवढंच काढणं महत्त्वाचं पण असतं, कारण तिकडनं आल्यानंतर परत तेवढंच फ्रीज आपल्याला परत अजून आवरावा लागतो. तर मग पहिले आई आणि मी होती, मला आज मदतीला आई होती. प्रत्येक फेरीला आतापर्यंत प्रत्येक वेळेस मला स्वतःलाच करावं लागतं, परंतु आई असल्यामुळे खूप गोष्टींचा फरक पडून जातो. खूप गोष्टी अशा असतात की ती म्हणजे न सांगता तिला आपोआप काढत असतात मुलीच्या घरचं, न सांगता ती भरपूर गोष्टी आवरून घेते. आणि मला आज खूप बरं वाटत होतं आई असल्यामुळे, कारण की काय झालं, सकाळी उठल्यापासून पूर्ण अंगाचं बॉडी पेन पण होत होतं, खालचे तळपाय पण खूप दुखत होते आणि काहीतरी विचित्रच फिलिंग्स होत होते आतून.
तर आईने मला भरपूर मदत केली, कालपासून भरपूर मदत करत आई आल्यापासून मला. तर मग पहिले शेवग्याच्या शेंगांची भाजी करून घेतली आणि अजून दुपारी भरपूर कामं होते. तर दिवसभरामध्ये मी काही तुम्हाला खूप जास्त असं दाखवणार नाही, कारण की बॅग पॅकिंग करणं वगैरे अशा काही बारीक बारीक गोष्टी असतात, त्या दाखवणं एवढं इम्पॉर्टंट नाही वाटत मला. तर मग दुपारी जेवणं वगैरे झाले आमच्या सगळ्यांचे आणि आईने स्वतःने जेवण केलं नाही, तिने तिचं जेवण राहू दिलं. आम्ही सगळ्यांनी जेवणं करून घेतले, कारण की तिचं असं असतं, जेवण झालं तिला की तिला खूप जास्त हेवी जाणवतं आणि आळस पण येतो. ती म्हटली की तुम्ही जेवणं करून घ्या. आणि इथं आई आता बनवत आहे ते म्हणजे गूळ, गुळाचं पाणी करतो, जो गूळ असतो त्याचं पाणी करतो आणि ते पाणी केल्यानंतर मग अशा गोड ज्या पुऱ्या असतात, आपण ज्या नॉर्मल पुऱ्या लाटतो तर त्या नॉर्मल पुऱ्यांसारख्या पुऱ्या लाटायच्या आणि त्या पुऱ्या लाटून त्या डीप फ्राय केल्यानंतर मग त्या तळायच्या होत्या आईला. आणि मी घरी नव्हती जेव्हा आई या पुऱ्या लाटत होत्या तेव्हा मी घरी नव्हती, मी बाहेर गेली होती काही कामानिमित्त, कारण यांचीही मीटिंग कंटिन्यू मीटिंगवर मीटिंग होत्या आणि त्यांनाही बाहेर जाणं होत नव्हतं, काही वस्तू आणायच्या होत्या. तर मग मी स्वतः गेली बाहेर आणि हा घरी असताना हा व्हिडिओ काढला गेलेला आहे. तर मग आईने अशा पुऱ्या लाटून घेतल्या. आता ह्या पुऱ्या आम्ही का लाटत आहोत, कशासाठी लाटत आहोत हे मी तुम्हाला दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण ह्या वेळ मग ज्या पुऱ्या आहेत, गुळाच्या पुऱ्या, ह्या आम्हाला घेऊन जायच्या होत्या, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी स्टे करायचा आहे. गावाला जायच्या वेळेस एका ठिकाणी स्टे करायचा आहे, तर तो कुठे करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे.
अवकाळी पाऊससुद्धा पडत आहे आणि वातावरण पण एवढं बरोबर नाही आहे, कारण की आपल्याला येणारा घाम आणि त्या घामातून बाहेर स्वयंपाकही केला जातो, म्हणून त्याच्यामुळे थोडी किळस पण वाटत असते.
तर मग त्याच्यासाठी ह्या पुऱ्या बाहेरचं कसं आहे आता वेदर एवढं विचित्र वेदर झालेलं आहे सगळीकडेच.
म्हणून मग आपण जर आपलं हे थोडंसं घरचं खायला घेऊन गेलो की ते घरचं खाल्लेलं जे असतं तर ते आपल्या पोटासाठी पण चांगलं असतं, आपल्या हेल्थसाठी पण चांगलं असतं. म्हणून मग रात्रीच्या वेळेस जेव्हा आम्ही स्टे करू तेव्हा या गोड पुऱ्या वगैरे असं खाऊन घेऊ आणि त्यानंतर सकाळी तर घेऊन जाणार आहे, सकाळचं जे राहील लंच त्याला ते घेऊन जाऊ. तर अशा प्रकारे आईने त्या गोड पुऱ्या पूर्ण केल्या आणि त्यानंतर सगळं घरातलं पूर्ण जे काही होतं जाण्यासाठी जे काही करायची होती प्रिपरेशन ती सगळी झाल्यानंतर म्हटलं मग रात्री काय करावं, जे असं करावं लागेल की जे सकाळी थोडंही उरता कामा नये, म्हणून मग इथं आम्ही दुधी भोपळ्याचे पराठे करायचं ठरवलं. तर मग दुधी भोपळ्याचे पराठे करायचे होते आणि छान लागतात हे पराठे, जे लाटून पराठे करतो आपण, जे लाटलेले पराठे असतात तर ते पराठे आमच्या दोघांचे पण पोट ब्लोटिंग होत असतं, यांचं आणि माझं.
त्या पराठ्यांनी माहिती नाही, लाटलेल्या पराठ्यांनी
तर जास्तीत जास्त आम्हाला हे थापडलेले थालीपीठं असतात, जे आपण थापडून पा पोलपाटवर थापडून केलेले थालीपीठं असतात, तर तेच थालीपीठं जास्त खायला आवडतात. म्हणजे ते लवकर गरम गरम काढायचे आणि गरम गरम खायला बसायचं. लाटलेल्या पराठ्यांपेक्षा हेच छान लागत असतात. आणि त्याच्यासोबत तिळाची चटणी करायची आहे, तर ही तिळाची
तिळाची चटणी, तीळ तीळ थोडीशी भाजून घेतली आणि थोडेसे शेंगदाणे असतात, शेंगदाण्याचं दाण्याचं कूट पण टाकायचं, थोडंसं तीळ टाकायचं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, अद्रक, लसूण असं सगळं टाकलं की ती चटणीसुद्धा खूप छान लागत असते या पराठ्यांसोबत. आणि दुधी भोपळा किसल्यानंतर मग त्याच्यात खूप सारा कांदा घालायचा कांदा घातल्याने पराठ्याला खूप छान, थालीपीठाला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला जे काही जेवढेही मसाले घालून घ्यायचे तेवढे मसाले घालून घ्यायचे. खूप जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकायची, थोडा हिंग टाकला की अशा आपल्याला जे काही व्हेजिटेबल्स आहेत आपल्याकडे, जेही व्हेजिटेबल्स अवेलेबल आहेत ते टाकले म्हणजे जेणेकरून मुलींच्या पोटामध्ये पण त्या काही भाज्या खात नाही, तर त्या भाज्या न खाल्ल्यामुळे आपण असं पराठ्यामध्ये जर टाकून दिलं तर मुलींच्या पण पोटामध्ये तेवढं ते जात असतं. तर अशा प्रकारे हे पराठे खायला पण छान लागतात आणि गरम गरम केल्यावर जर ते क्रिस्पी आले तर अजून क्रिस्पी पराठा बारीक जर त्याला थापडून घेतला तर बारीक पराठा क्रिस्पी पण लागतो आणि खायला पण खूप छान टेस्ट लागतो. तर अशा प्रकारे मला हे पराठे करून घ्यायचे होते. आणि तवा बऱ्यापैकी तापू दिला की हा पराठा जर याच्यावर टाकला, थालीपीठ याच्यावर टाकलं तर छान क्रिस्पी जर झालं, ते बारीक जर थापलेलं असेल आणि छान क्रिस्पी जर झालं तर खूप छान लागत असतं, कारण त्याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण पण थोडं जास्त टाकलेलं असतं, त्याच्यामुळे ते खायलासुद्धा खूप छान लागत असतात. आणि अशा प्रकारे रात्री सगळं आवरल्या आवरायचं होतं मला आणि सगळं आवरल्यानंतर मग पूर्ण झाल्यानंतर सकाळी पण लवकर उठायचं होतं. आणि जे मी तुम्हाला मागच्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, लास्ट व्हिडिओमध्ये, की मी गावी जात असताना शेवटी रात्री काय करून जाते तर ते करणंसुद्धा ट्रॉलींखाली हे अशा पद्धतीने खालच्या ज्या ट्रॉल्या असतात वरच्या कुठल्याच ट्रॉलींमध्ये टाकत नाही, कारण तिकडून आल्यानंतर परत त्या ट्रॉली साफ करून म्हणजे सॉरी भांडे साफ करावे लागतील, एवढा वेळ नसतो. तर मग खाली जर हे ट्रॉलिंगखाली टाकून दिलं आणि त्या ट्रॉलिंगखालचं जे उष्टं असतं, थोडंफार जर उष्टं राहिलेलं असेल किंवा काहीतरी घाण असेल तर ती पण मी झाडत नाही, क्लीन करत नाही, कारण की कॉक्रोच जिथं उष्टं असतं, जिथं अन्नाच्या कणी पडलेल्या असतात तिथंच ते कॉक्रोच जास्त करून येत असतात खायला. तर त्याच्यामुळे मी इथं ट्रॉलिंगखाली साफ केलं नाही. हे पावडर टाकत असताना मी तसंच टाकून ठेवून दिलं तिथं, ते क्लीनही नाही केलं, म्हणजे झाडू मारला नाही, कारण ते जर रात्री ते खायला आले, अन्न जे असतं आपल्या ज्या अन्नाच्या शी शीत असतात ते जर ते खायला आले तर मग ते हे पावडरसुद्धा खातील आणि ते अशा पद्धतीने खाल्ल्यानंतर मरून म्हणजे मरून जातात ते बाहेर आल्यावर. आणि घरभर अंधार असल्यामुळे आपोआप त्यांना म्हणजे ते जातातच, घरातनं निघूनच जातात पूर्ण.
तर अशा पद्धतीने पूर्ण स्प्रेड करून दिलं हे पावडर. आणि हे जर अशा ट्रॉलींखाली जर करून गेले, भांड्यांना हात न लावता व्यवस्थित अशा पद्धतीने जर टाकून गेले तर हा रिझल्ट बऱ्यापैकी तीन चार महिने असतोच हा रिझल्ट. आणि आत्तासुद्धा एक कॉक्रोच तसाच दिसत आहे, तो तसाच फिरत आहे. तर एकदा दिसतो, कधीतरी दिसतो, कधीतरी दिसत नाही. पण मग हे जाताना मी करूनच जाते, कितीही रात्री उशीर झालेला असो. तर आता जरी साडेबारा वाजलेले आहेत रात्रीचे, सगळेजण झोपून गेले आणि हे काम सुद्धा तेवढंच महत्त्वाचं होतं करायचं, कारण की हे जर नाही करून गेले तर परत तिकडनं आल्यानंतर जर बंद घर राहिलं तर अजून ते जास्त वाढतात, त्यांचे अंडे पण तयार होतात आणि त्याच्यामुळे खूप जास्त कॉक्रोच घरामध्ये होऊन जातात आणि त्याचा आपण काहीच पर्याय करू शकत नाही, म्हणजे त्याला काही पर्यायच नसतो, काही ऑप्शनच नसतं. त्याच्यामुळे हे करणंसुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट असतं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. आणि उद्याचासुद्धा खूप छान असाच व्हिडिओ येणार आहे, कारण उद्या आम्ही कुठे जाणार आहोत अगोदर हे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.